कधी कधी असं तुमच्याबरोबर होतं का बरं? समोरून तुमचीच फ्रेंड तुम्हाला हाय म्हणते, हाय तू कशी आहेस, ओळखलं का मला? त्यावेळेस आपल्या मनात वाटतं की अरे यार, ही जवळचीच आहे, माझं तिचं नाव माझ्या लक्षात कसं येत नाही, असं होतं ना. आणि मग त्या ज्यावेळेस ती आपल्याला हँडशेक करते आणि ती डायरेक्ट आपल्याला नावाने आवाज देते आणि आपल्याला इतकं छान वाटायला लागतं, कारण ज्यावेळेस समोरचा व्यक्ती नावाने आवाज देतो ना त्यावेळेस एकदम जवळचं असल्यासारखं आपल्याला भारी वाटत असतं. त्याच्यामुळे जर नाव आणि नंबर जर लक्षात येत नसेल ना, तर आजपासून जरा थोडीशी वेगळी ट्रिक वापरायची. नंबरचा सुद्धा सेम असंच होतं आपल्याबरोबर. जसं की आपण नाव आणि नंबर सेव्ह करून ठेवला, पण दोन तीन दिवसांनी आपल्या लक्षात येतं हा नंबर नेमका कोणाचा आहे, आणि परत गोंधळ होऊन बसतो. नंबर जरी सेव्ह केलाय तरी गोंधळ होतो. असं खूप जणांबरोबर होतं आणि माझ्याबरोबरही अगोदर व्हायचं, पण एक ट्रिक वापरल्यापासून माझाही तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. अगोदर आपण नावाचं पाहू. आपला ब्रेन आहे ना, एक लहान बाळ आहे. हा पॉईंट आवर्जून लक्षात घ्या की आपलं ब्रेन लहान, रोज आपण त्याला जे दाखवतो ना ते बरोबर ते शिकतो. रिपिटेशन आपल्या ब्रेनला जर दिलं तो कायमच्या लक्षात ठेवतो. जसं की जास्त असं लक्षात ठेवण्यासारखं असं काही नसतं. ट्रिक वापरायची, लॉजिक वापरायची आणि स्टोरी तयार करायची. त्याने काय होईल, आपल्याला कन्फ्युज नाही होणार आणि आपण बरोबर ते लक्षात ठेवू शकतो. आता समजा आपण एक्झाम्पल घेऊ, सोनाली जर नाव असेल आपल्या मैत्रिणीचं सोनाली नाव आणि आपल्या लक्षात राहत नसेल तर छोटी ट्रिक वापरायची. सोनेरी हसणारी सोनाली, हा शब्द म्हणजे सोनेरी, सोनेरी केलं, सोनेरी हसणारी सोनाली. समजा आपण दुसरं नाव घेऊ शकतो, राज. राज असेल तर राजासारखा कॉन्फिडन्स असणारा राज. एक स्टोरी, छोटीशी स्टोरी आणि त्याच्यानंतर नाव, मग ते लक्षात राहतं. म्हणजे लॉजिकनुसार नाव लक्षात राहतं. इथून पुढे तुम्ही अशा प्रकारे जर नावाला केलं तर नक्कीच तुम्ही खूप सारे नावं तुमच्या मैत्रिणीचे घेऊ शक लक्षात ठेवू शकता. आणि ज्यावेळेस तुमची भेट होईल त्यावेळेस नक्कीच हँडशेक करताना तुम्ही ज्यावेळेस तिचं नाव घेता त्यावेळेस तिला खूप आनंद होईल. भेटण्यापेक्षाही ज्यावेळेस आपण नावाने आवाज देतो त्यावेळेस समोरच्या व्यक्तीला खूप छान वाटत असतं. सेम हाच फॉर्म्युला आपण नंबर कसे लक्षात ठेवायचे त्यासाठी. जसं की आता नंबर आहे, नंबरला काय करायचं, सुरुवातीला नाईन एट नंबर असेल तर तो कसा, तर त्यासाठी आपण काय करायचं, असं लक्षात ठेवायचं, ठीक आहे हा नाईन एट नंबर माझा बर्थडे इयरमधला आहे. नंतर त्याच्या पुढे डबल एट असेल, डबल एट नंबर हा माझा हो घर नंबर आहे, घर नंबर असा लॉजिक ठेवायचं. नंतर थर्टीन असेल, थर्टीन नंबर म्हटलं तर म्हणायचं माझं क्रिकेट क्रिकेट प्लेअर जो आहे त्याचा हा नंबर आहे थर्टीन. आणि पुढे जर एक दोन तीन आणि चार असं जर असेल तर मग सिरियल वाईज नंबर, म्हणजे आपण खूप सारं कन्फ्यूज होऊन जर नंबर पाठ केला तो लक्षात राहणार नाही. पण स्टोरी छोट्याशा बाळाला कसं समजून सांगतो तशी फक्त त्या टायमाला, म्हणजे ज्यावेळेस तो नंबर आपल्याला सांगितला जातो ना त्यावेळेस ही ट्रिक वापरायची, म्हणजे ती लॉजिक वापरायचं आणि नंबर लक्षात ठेवायचा. बघा सगळेच नंबर आणि हे लक्षात ठेवून ते हुशार नसतात. ते दरवेळेस जे जे महान होऊन गेले त्यांनी सुद्धा असं लॉजिक वापरले. आणि ज्यावेळेस आपण म्हणतो ना की खूप स्मार्ट व्यक्ती होऊन गेले, खूप त्यांच्या लक्षात राहतं, त्यांनी हे जे नंबर किंवा नाव किंवा एखाद्या गोष्टीचं रिव्हिजन जास्त केलेलं असतं, म्हणून हे सगळं त्यांच्या डोक्यात ट्रिक लक्षात राहते. जसं की आपण छोटी स्टोरी बघू, स्वामी विवेकानंद, ते पण सिम्पल साधेच होते, पण त्यांना ज्यावेळेस रिडिंग करायचे आणि मग आपण पाहि आपण ऐकत होतो की स्वामी विवेकानंदांनी एकदा ते बुक वाचलं, रिडिंग केलं तर आणि ते नंतर त्यांना विचारलं तर ते पूर्णपणे व्यवस्थित एकदम करेक्ट असं उत्तर द्यायचे. तर त्या ज्यावेळेस ते लायब्ररीमध्ये गेले होते आणि असं बुक वाचत होते आणि समोरच्या व्यक्तीने त्यांना विचारलं की स्वामी विवेकानंद सर, तुमचं हे सगळं कसं लक्षात राहतं? त्यावेळेस स्वामी विवेकानंद हसले आणि म्हटले की मी ज्यावेळेस एक वेळेस बुक वाचतो आणि नंतर सोडून देतो असं होत नाही. मी काय करतो, एक वेळेस वाचतच नाही, तीन वेळेस वाचतो. जे काय आहे ते तीन वेळेस वाचतो. एक वेळेस इमॅजिनेशन करतो आणि एक वेळेस फक्त रिव्हिजन करतानाच माझ्या मनाने एकदा रिपीट करतो. म्हणजेच काय, तीन वेळेस वाचणं, एक वेळेस रिव्हिजन म्हणजे मनातले मनात करणं आणि रिपिटेशन देणं, त्यामुळे माझ्या लक्षात राहतं. म्हणजे ज्यावेळेस आपण नाव हो किंवा स्मार्टपणा दाखवणार त्यावेळेस साधारण व्यक्ती ही ब्रँड बनू शकतो. जसंच स्वामी विवेकानंद हे जसं ब्रँड बनले त्यांच्या ज्ञाने ज्ञानाने, त्यांच्या स्मार्टनेसपणाने, त्याच तीच क्वालिटी आपल्यात येऊ शकते. जसं की आपण नंबर आणि नाव कोणतंही नॉलेज जर ग्रोथ करायचे असेल तर थोडंसं रिपिटेशन, थोडंसं नॉलेज ही ट्रिक वापरली तर नक्कीच आपण सगळ्यांनी सगळ्याच गोष्टी खूप छान आपल्या ब्रेनमध्ये साठवू शकतो. रिव्हिजन केल्याने आपण जिथे व्यवस्थित उत्तर द्यायची तिथे बरोबर देऊ शकतो आणि आपला कॉन्फिडन्स लेवल खूप छान वाढू शकतो आणि आपण सुद्धा ब्रँड बनवू शकतो. त्याच्यामुळे लॉजिकने ट्रिक वापरा आणि खूप छान लक्षात ठेवून प्रत्येक वेळेस आनंदी राहा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. Thank you.